नमस्कार मित्रांनो, बघा सायकल घेतली त्या बघा पोरांना, दोन सायकल घेतली त्या बघा. ही लहान आहे, ही वरची जी सायकल आहे ही बारक्या लहान दोन तीन पोरांनी, आणि खालची जरा मोठी साईज घेतली आहे, ही दोघा तिघांना घेतली आहे, मोनाला आणि दिदाला. दोन मोठी आहे त्या म्हणजे दोघीला दोन घेतले त्या. ही दोन्हीत मिळून एक घेतली आहे. आता लेकर आहे ती पाच पाच लेकर आहे ती, पण आता म्हणतो दोनच घ्यावं त्या. तात्पुरतं अजून शिकली नाही ती, काय नाही ती. घ्यायला लागली बघा बांधून ह्यांच्याकडून. चांगल्या बांधा बरं का. बघूया आता ह्यांच्या आयडिया दिदाला आणलं होतं धरून न्यायला, पण दोन सायकल घेतल्यामुळे तिला काय धरता येत नाही ते आता. म्हणून म्हणलं बा यांच्याकडून बांधून घ्यावं ट्रॅक्टरनं, तिला बसवतो टाकीवर. चालू आहे बघा आमचा असा करायचं. लय दिवस झालं पोरं सारखी म्हणायची सायकल घ्या, सायकल घ्या, सायकल घ्या. त्याचा आज योग उघडला बघा. मित्रांनो, आम्ही आता इथं उभा राहिलोय बरं का. जरा कच्चा रोड लागलाय बघा इकडं कारखान्या साईडला इकडं आहे तो का ते कारखाना पाठीमागच्या साईडला दिसतोय का, त्याच्या ह्या साईडनं इकडं हॉस्टेल आहे. ह्या हॉस्टेलच्या शेजारी ह्या रोडनं निघालोय आम्ही. पण जरा काय म्हणते ते की जरा धडधडीनं ढिलं झालतं म्हणून आम्ही त्याच रशीनं आवळून बांधलंय बघा. अंकिताच आमचं काय, अंकिता खुश आहे का नाही? हा इकडे बघ, खुश आहे का नाही? आवडली का सायकल तुला? सायकल आवडली का तुला? जपून वापरायच्या. आता झालंय कसं माहित आहे का, मुलं आहे ती बरं पाच आहे ती, आता घरात पाच आहे ती, अनुसकट म्हणलं तर पाच आहे ती. पण अनुच्या मापाची ह्या सायकल भेटली नाही, गुड्डीच्या आणि बापूच्या मापाची सायकल घेतली. हा मग बसते काय?
आणि माग
<laughs> आणि मोनाच्या आणि दिदाच्या मापाची सायकल भेटली आहे बघा. बरं खरंच बरं का, सायकल घ्यायची लय दिवसात ना, आईचं तर लय स्वप्न होतं. आईसारखी म्हणायची पोरांना सायकल घ्यायची तर माझ्या आईनं बऱ्याच वेळा पैसे बी साठले होते. हाय ना अंकिता, साठलं होतं का पैसे? बऱ्याच वेळा पैसे आईनं साठलं होतं, पण काय करायचं, योगच येत नव्हता. म्हणून बघा आज बघा लय दिवसात मी बचत करून ठेवली होती पैशाची. ही तुम्ही सांगा किती रुपयाची आहे त्या, तरी बी मी सांगूनच टाकतो. 5000 रुपये सायकल घेतली त्या, परवडल्या का नाही परवडल्या तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा पूनमच्या व्हिडिओत तुम्हाला सपशेल. आता ह्याच्या गाडी बांधल्यामुळं तुम्हाला काय दिसणार नाही ते उंच.
खेळताना.
हा ही खेळताना म्हणजे कळलं किती उंची आहे काय, किती ह्यांची सायकल किती उंच आहे काय, कशा प्रकारे सायकल आहे त्या. एक आहे त्या स्पोर्टची. मग तुम्हाला तिथं गेल्यानंतरच कळलं. आता पूनमच्या व्हिडिओमध्ये मी आता घेतलेल्या गाडी बांधून ही दिल्या झालत्या म्हणून रशीनं आवळून घेतलेल्या. काय नाही सायकल घेतली त्या.
चांगलं बांधलंय बघा आता. हल्लं होतं मगाशी हो त्यांनी मस्त आहे ना.
पप्पा, त्यांनी आपलं कधी तर बघितलंय मी.
आपल्याला बघा आई तू मी असताना गाठ पडले बघ महादेवाच्या देवळापाशी.
हा.
आपल्या संग सेल्फी काढलेलं बघ त्यांनी. ओळखलं का तुझं? अंकिताच्या आमच्या इतकं जे माणूस लक्षात येतं ना लगेच, ती माणूस ओळखलं म्हणलं का लगेच लक्षात येतं. ह्यांना कुठं जर मी बघितलंय हो, लय बुद्धीनं अंकिता हुशार आहे हा. <laughs> अंकिता आज खुश आहे ना? आता माझी माया करायची हा?
मला ही नाही सायकल येत.
मोठी येत नाही का? शिकायची तशीच, तुझ्यासाठी तर घेतली आहे. तू आता मोठी मोठी होत जाणार आहे, कळलं का?
मला ही येते, ही नाही.
सुरुवातीला भीती वाटती, नंतर नंतर आधी ही शिक, पुन्हा हिच्या शिक. हा, सुरुवातीला कुठलीही गोष्ट करताना मित्रांनो भीती वाटते का नाही सांगा. आम्ही तर गुडघं फोडून घेतलं होतं सायकल शिकताना, काय सांगायचं आहे. सायकल पण नव्हती, मामाने घेतली सायकल. मामा आमचं नोकरीला होतं त्यावेळेस, मस्त शिक्षक होतं मामा. पर शाळेला जाताना सायकल घेतली होती. पगार त्यावेळेस शिक्षकांनी जरा कमी होता. म्हणजे मामाची सायकल आम्ही हळूच मामा इकडे तिकडे कुठेतरी बॅटबॉल खेळायला गेलं का ती सायकल घेऊन आम्ही पळवायचं रस्त्याने, फोडून घेतलं होतं. काय सांगायचं आहे. आजी आमची असायची कालवा करायची लय, मुडद्या कुठं तर पडशील आणि मरशील म्हणायची. <laughs> काय करा आता, हे आमच्या लेकरासने आजीचं प्रेमच बघायला भेटलं नाही बघा, आजीच राहिली नाही, काय करायचं. अंकिता, आई लय वेळा म्हणायची ना ग, दीदीला माझ्या सायकल घ्यायची आहे. लय वेळा म्हणजे लय वेळा म्हणायची माझ्या पोरांना सायकल घ्यायची आहे. किती वर्ष झालं म्हणायची, पोरं मोठी होत आली तर सायकल नाही काय नाही म्हणायची. पण आज पोरांची इच्छा, जी आईच्या ज्या इच्छा होत्या का ते मी हे लेकरांना कधीच कमी पडू देणार नाही आणि पडत पण नाही त्या. खायची गोष्ट असू द्या, लिहिण्याची गोष्ट असू द्या किंवा खेळायची असू, फक्त एवढंच की जरा कसं आहे टप्प्याटप्प्यानं घेतोय, कसं आहे पैशाच्या बजेटनुसार घ्यायला लागतं या. आपल्याकडे कसं आहे उठकी धरण आमचा असं नाही हो, थोडे काय गोष्टी सहन पण करावं लागते त्या का.
पप्पा, ह्याला चाक आहे, ह्याला नाही.
हां हाय ती पडून बारकी पोरं त्या पडून म्हणून आहे. कसं आहे वेळेनुसार राहावं लागतं या. सगळं ढोंग करता येते पण पैशाचं ढोंग करता येत नाही, तुम्हाला पण माहित आहे, बरोबर आहे का नाही?
थांबायचं असल्यावर कुठलं दाबायचं?
ब्रेक आहे इथं हातात ग, इथं ब्रेक. पोरांना अजून आमच्या काहीच माहित नाही, काय म्हणजे काहीच माहित नाही, म्हणजे कसं थांबायचं आहे, कसं पाय ठेवायचा हे कसलंच माहित नाही बघा. आता हिथनं खरी सुरुवात आहे. चला चला चला. आणि आता जवळजवळ अंकिता चौथीला गेली, मग ह्या वयात शिकायची नाही मग कधी शिकायची मोठ्या झाल्यानंतर? आता पोहायला पण अंकिताला मी शिकवणार आहे.
नाही बाबा पण.
ए शिकायचं, कुठल्याच गोष्टीत अडाणी राहायचं नाही मित्रांनो. पोहायला ह्या वर्षी उन्हाळ्यात आम्ही विहिरीत नागा पाणी नसना पर तळ्यात का म्हणा मुलीला मी पोहायला शिकवणार. एक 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 एक.
नाही बाबा, मास आहे.
मासं काय मासं चावत नसेल येड्या.
मगर आहे.
मग काय आपल्या तळ्यात मगरी असते त्या, काय तर बोलती.
हाय त्या, मला माहित आहे.
कोण म्हणलं तुला?
हाय त्या.
नाही, ही भीतीत बघा अशी, म्हणून लहानपणी शिकते. बिहे नाही का लेकर किती पण भिऊ द्या.
बाई, जुनी सायकल आहे वाटतं.
जुनी कशी असते का? <laughs> जुनी असते का सायकल बाई?
मी तर काय ठेवते ती.
हे तर तुमचं काय असं काय पण असं म्हणजे दप्तर ही असं ठेवायला.
दप्तर. शाळेला घेऊन जायचं इथं.
कशाला शाळेला? म्हणजे कुठं तर जाऊन पडा तुम्ही.
नाही पडत आम्ही.
हा, नाही, घरीच खेळायच्या मस्तपैकी पुसून ही रोजच्या रोज चकाचक ठेवायच्या. काय आपल्या वाहनाची आपणच काळजी घेतली पाहिजे. आता मी कसं बुलेट पुसतो का नाही?
मी बसते.
मी पुसतो का नाही?
मी बसते तर कधी तर.
कधी तर पुसते. मग आपल्या वाहनाची आपण काळजी घेतली पाहिजे का नाही? हा, मग असं आहे. आज खुश आहे ना मग एकदम? तुला वाटत होतं का आज पप्पा सायकल आणत्याला? आ कसं काय? मित्रांनो, काय झालं माहित आहे का? आज अंकितानं म्हणजे आज जरा मला कणकणी आलती. मग आज अंकितानं माझं काय केलं?
काय चाललं?
हात पाय लय चोळलं. आणि मला लेकरांची पहिल्यापासूनच माया येते, म्हणजे लय म्हणजे लय माया येते मला लेकरापासून. मग आज अंकितानं, गुड्डीनं, मोनानं सगळ्यांनीच हातपाय दाबले बरं का.
मग गेले गेले खेळणार आम्ही.
गेल्या गेल्या खेळायचं बाया, गेल्या गेल्या खेळायचं, उद्या खेळायचं, टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं.
हा. उद्या सकाळी.
असली तर सकाळ सकाळची शाळेत आल्या ना खेळायचं, त्याला काय वेळ भरपूर आहे की.
हा हा.
ह्या वयातच मित्रांनो शिकलं पाहिजे.
मी ह्याला ह्याला शर्ट पाऊस आला की शर्ट मध्ये खेळणार.
हा, शेडमध्ये व्हायच्या सायकली भिजवायच्या नाही त्या, आपली आपली सायकल पटापटा. तसं बरं का, आता जरा भांडणच लागणार आहे ती घरात. म्हणजे कसं आहे, लेकरं जास्त असल्यामुळे समजून घेणार कोण नाही आत. जरा भांडणच लागणार आहे ती. लागणार ती का बरं? अजून अजून एक दोन महिन्यानं अजून एखादी घेऊ का ना बाई? दोन तर घेतले ते शिकाय परते.
तुम्हाला तुम्हाला
हं? आम्हाला एक मोठी सायकल घ्यायची भावा भावाला. बघा मोठी सायकल तसली जरा घ्यावं म्हणतो या, कारण सायकल बिन फिरलेलं चांगलं असतं या. सकाळ सकाळ जर सायकलवर फिरलं ना एकदम शरीराला एकदम चांगलं असतं या. अंकिता, जाऊया आता आपण. हा मित्रांनो, लोकेशन होय, लोकेशन कसं वाटतंय ह्या भागातलं आमच्या लोकेशन कसं वाटतंय नक्की सांगा.
घरी गेल्या ना आम्ही दाखवू.
तिकडं बघा कारखाना आहे ह्या साईडला एकदम. काय निघाला का? एकदम लोकेशन भारी आलंय इथं ITI कॉलेज पाठीमागच्या साईडला आहे.
बाबा बाप्पा कुठे तर बघितलंय.
आपल्या गावातला इथं कुठलं काय बाय अगं तू
माहित आहे. हे खरं किती दिसते.
जायचं घरी?
होय.
आ आता सरप्राईज येईल मम्मीला. मम्मीला येताना माहित नव्हतं, घरात कुणालाच माहित नाही की सायकल आम्ही आणाय चाललोय, हे कुणालाच माहित नाही. फक्त आणखी आबाला सांगू पुन्हा नंतर, आता आता थोड्या वेळानं फोन करू.
आबाला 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 सांगायचं.
फक्त अंकिताला हानात कानात कुच बाजलो, चल म्हणलं सायकल घ्यायची या. अंकिता हाय असे कपडे आणले बघा, कपडे सुद्धा तिची रेग्युलर आहे ती. घरात कोणाला म्हणजे कोणालाच माहित नाही, विचारलं पण नाही. पण आज सरप्राईज द्यायचं म्हणलं घरातल्या सगळ्या व्यक्तींना सरप्राईज द्यायचं आणि लेकरं पण खुश झाली पाहिजे ती, ह्यातच आनंद आहे. आता अंकिता खुश झाली आहे, पण घरच्या लेकरांनी माहित नाही सायकल आज आणायची कधी आणायची माहित नाही. पण आज लय म्हणजे लय तुम्हाला सांगतो भरपूर खुश होणार आहे. मित्रांनो चला आता आम्हाला पण उशीर होतोय, भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.